माजी मंत्री बाळासाहेब थोरातांच्या मागणीला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला प्रतिसाद. सरकारकडून शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेण्यात आला असून निळवंडे धरणातून दोन्ही कालव्यामध्ये 3 दिवसापूर्वी पाणी सोडण्यात आले आहे. यामुळे आता खरीपाच्या पिकांची चिंता मिटणार आहे. या निर्णयामुळे निळवंडे धरणातील ओव्हरफ्लोचे पाणी कालव्याच्या माध्यमातून लाभक्षेत्रातील गावांना मिळणार आहे. निळवंडे धरणाच्या उजव्या व डाव्या कालव्यातून लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना पाणी सोडण्यात यावे, अशी मागणी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केल्यानंतर प्रशासनाने दोन्ही कालव्यांना पाणी सोडल्याने लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. भंडारदरा व निळवंडे धरणाच्या पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस झाल्याने यावर्षी जुलै महिन्याच्या सुरुवातीला दोनही धरणात पाण्याची चांगली आवक झाली. हे पाणी नदीतून अगदी शेवटपर्यंत पोहोचले. पाणलोट क्षेत्रात पाऊस असताना धरणाच्या लाभ क्षेत्रात पाऊस अत्यंत कमी पडत आहे. पिण्याच्या पाण्यासह चाऱ्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. वाहून जाणारे पाणी दोनही कालव्यातून सोडावे, त्यातून बंधारे, नाला, बंडिंग भरून घेता येईल आणि शेतकऱ्यांना त्याचा लाभ होईल. त्यामुळे तातडीने दोनही कालव्यातून पाणी सोडावे, अशी मागणी माजी मंत्री थोरात यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना पत्र लिहून केली होती. त्यांच्या मागणीनंतर जलसंपदा विभाग व मंत्री विखे पाटील यांनी त्याला आश्वासित केले होते. त्यानुसार आज निळवंडे धरणाच्या डाव्या व उजव्या कालव्यातून 300 क्युसेक्सने पाणी सोडले असून यात वाढ होणार आहे. यावेळी मेजर महेंद्र सोनवणे सरपंच माझाशी बोलताना म्हणाले की, सत्ता असो वा नसो, थोरात हे लोकांच्या प्रश्नांची सोडवणूक करणारे लोकनेते आहेत. त्यांनी निळवंडे धरण व कालवे 182 गावांसाठी पूर्ण केले. त्यांनी कायम शेतकऱ्यांच्या हिताची भूमिका घेतली आहे. राजकारण विरहित शेतकरी आणि सर्वसामान्यांच्या पाठीशी उभा राहणारे ते नेते आहेत.